रिमझिम पावसामध्ये गरमागरम भजी आणि चाट खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर आज मी मक्याच्या दाण्यांची भजी आणि चना चाट बनवते. भजी बनवण्यासाठी मक्याची कणसं सोलून घेतली आणि त्याचे चाकूने दाणे काढून घेतले. हे दाणे आपण हातानेही काढू शकतो, पण हाताने काढणं खूप वेळखाऊ आणि किचकट काम आहे. त्यापेक्षा चाकूने सोपं पडतं. चाकूने दाणे काढण्याचा अजून एक फायदा आहे की ते अखंड निघत नाहीत, बऱ्यापैकी कापून निघतात आणि आपल्याला असेच दाणे भजी करण्यासाठी हवे. मी इथे तीन मक्याच्या कणसांचे दाणे काढून घेतले आहेत आणि हे जवळजवळ दोन कप भरले आहेत. आता हे मक्याचे दाणे एका खोलगट भांड्यामध्ये काढून घेतले आणि आता त्यामध्ये मी बाकी साहित्य घालणार आहे. यामध्ये बारीक चिरलेला एक मोठ्या आकाराचा कांदा, पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन हिरव्या मिरची एकदम बारीक चिरून, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद आणि एक छोटा चमचा जिरं घातलं. आता मक्याच्या दाण्यामध्ये मसाले मिसळताना दोन ते तीन मिनिटांसाठी हे दाणे हाताने चांगले कुस्करून घ्यायचे, ज्यामुळे काही मक्याचे दाणे जर अखंड राहिले असतील तर त्याचे तुकडे होतील, कारण आपल्याला भजीसाठी अखंड मक्याचे दाणे घ्यायचे नाही आहेत. हवं असेल तर हे मक्याचे दाणे खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेऊ शकता, पण जास्त बारीक करायचे नाहीत, फक्त एका दाण्याचे दोन किंवा तीन तुकडे झाले पाहिजेत. हे ताजे मक्याचे दाणे पाण्याने असे भरलेले असतात, त्यामुळे मीठ लावून थोडंसं कुस्करलं ना की लगेच याचे तुकडे होतात. आता यामध्ये मी पाव कप तांदळाचं पीठ घातलं आहे. दोन कप मक्याच्या दाण्यासाठी पाव कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता हे तांदळाचं पीठ मक्याच्या दाण्यामध्ये मिसळून घेताना सुरुवातीला आपण जसे मक्याचे दाणे कुस्करून घेतले होते तसेच मक्याचे दाणे कुस्करून घेऊन मिसळायचे आहेत, म्हणजे पीठ अगदी मक्याच्या दाण्यांना अगदी व्यवस्थित लागेल. आता ह्या मिश्रणाचा अगदी थोडासा भाग हातात घेऊन त्याचा घट्ट असा गोळा बनतो का पाहायचं. जर त्याचा घट्ट असा गोळा बनला तर आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित झालं आहे. गोळा बनत नसेल, दाणे वेगवेगळे होत असतील तर त्यामध्ये एखादा चमचा तांदळाचं पीठ अजून घालायचं. यामध्ये तीन ते चार चमचे पाणी घालून सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. पाणी जास्त घालून पातळ करायचं नाही, फक्त तीन ते चार चमचे पाणी पुरेसं होतं. फक्त आपल्याला हे थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे की ज्यामुळे तेलात भजी सोडल्यानंतर त्याचे दाणे वेगळे होणार नाहीत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये पाव चमचा सोडा घालायचा आणि त्यावर अर्धा लिंबू पिळायचा, त्यामुळे आपली भजी एकदम हलकी होतील. आता याची भजी बनवून घेऊ. आता मक्याची भजी बनवताना एक लक्षात ठेवायचं की आपण यामध्ये भरपूर असं पीठ घातलेलं नाही, पिठाचं प्रमाण खूप कमी घातलं आहे, त्यामुळे भजी तेलात सोडल्यानंतर मक्याचे दाणे वेगवेगळे होऊ शकतात. म्हणून प्रत्येक वेळी भजी तेलात सोडण्यापूर्वी भजी चांगले हाताने दाबून त्याचा घट्ट असा गोळा बनवायचा आणि मगच तेलामध्ये सोडायचा. आता आपण जर एक एक भजी करून तेलात सोडत राहिलो तर शेवटचं भजी तेलात सोडेपर्यंत पहिली भजी करपून जातील.
म्हणून एकदमच एका वेळी जेवढी भजी आपण तेलात सोडणार आहोत तेवढे भजी एका ताटामध्ये करून ठेवायचे आणि तेल तापलं की पटपट तेलामध्ये सोडायचे. आता तेलामध्ये भजी सोडताना तेल एकदम गरम हवं आणि गॅस मध्यम हवा, कारण मक्याच्या दाण्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. तेल जर चांगलं तापलेलं नसेल तर भजी तेलात सोडल्यानंतर मक्याचे दाणे वेगवेगळे होतील. मी सुरुवातीला सांगितलं होतं की ही भजी बनवताना अखंड मक्याचे दाणे घ्यायचे नाहीत, ते कुस्करून किंवा ठेचून घ्यायचे, कारण भज्यामध्ये जर अखंड मक्याचे दाणे असतील तर ते तेलामध्ये फुटून तेल अंगावर उडू शकतं. तुम्ही हे मक्याचे दाणे मिक्सरलाही लावू शकता, पण मिक्सरला त्याची खूपच बारीक पेस्ट होते. या भज्यासाठी मक्याचे दाणे असे जाडसरच हवेत. आता ही भजी दोन्ही साईडने परतून व्यवस्थित भाजून घ्यायची. दोन ते अडीच मिनिटांमध्ये ही भजी भाजून तयार होतात. तर आता ही मस्त कुरकुरीत अशी ही मक्याची भजी तयार आहेत. ही भजी अजिबात तेलकट होत नाहीत. एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. चना चाट बनवण्यासाठी मी इथे एक कप चणे स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवले होते. आता त्यामधलं पाणी काढून घेतलं आणि हे चणे आता मी कुकरला उकडून घेणार आहे. चना चाट बनवण्यासाठी आपल्याला बटाटाही लागणार आहे. त्यासाठी मी एक बटाटा स्वच्छ धुवून घेतला, चण्याबरोबरच कुकरमध्ये उकडायला ठेवून दिला. आता कुकरमध्ये एक ग्लास पाणी आणि पाव चमचा मीठ घालायचं आणि कुकर बंद करून मंद गॅसवर चार ते पाच शिट्टी घ्यायच्या. आता कुकर थंड झाला की त्यामधला बटाटा काढून घ्यायचा, त्याचं साल काढून त्याचे छोट्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे. आता हे चाट बनवण्यासाठी आपल्याला जे मसाले लागणार आहेत ते मसाले एका डिशमध्ये काढून घेऊ. मसाल्यांमध्ये जिरा पावडर अर्धा चमचा, धना पावडर एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, मिरची पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, काळं मीठ पाव चमचा आणि साधं मीठ पाव चमचा. हे सगळे मसाले मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्याने मोजून घेतले आहेत. आता चण्यांना फोडणी द्यायची आहे. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये एक छोटा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग घातला. आता गॅस बंद केला आणि आपण जे डिशमध्ये पावडर मसाले काढून घेतले होते ते पावडर मसाले फोडणीमध्ये घातले. एखाद्या मिनिटासाठी इथे तेलामध्ये परतून घेतले आणि पुन्हा गॅस चालू करून त्यामध्ये उकडलेले चणे घातले. तर जेव्हा फोडणीमध्ये चणे घालायचे तेव्हा ते पाण्यामधून पूर्ण नितळून घेऊन घालायचे नाहीत, त्यामध्ये कमीत कमी अर्धी वाटी तरी पाणी असलं पाहिजे. मसाले पाण्यामध्ये मिसळले जातील आणि चण्यांना अगदी छान व्यवस्थित लागतील. आता चण्यांमधलं सगळं पाणी आटेपर्यंत दोन ते तीन मिनिटांसाठी चणे परतून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी त्यामध्ये पाव चमचा चाट मसाला घालायचा. आता हे चणे थंड होण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेतले. पण हे चणे पूर्ण थंड होऊ द्यायचे नाही आहेत, थोडे कोमट असतानाच त्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचे. आता चण्यामध्ये उकडलेला बटाटा, बारीक चिरून घेतलेला एक मोठ्या आकाराचा कांदा, बारीक चिरलेला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, कोथिंबीर, पाव चमचा चाट मसाला आणि एका लिंबाचा रस घातला. हे सगळं चण्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आपण सुरुवातीला चण्यामध्ये पाव चमचा चाट मसाला टाकला होता, आताही आपण पाव चमचा चाट मसाला कांदा टोमॅटोसाठी घातला आहे. हा चाट मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मस्त गरमागरम चटपटीत असं चना चाट तयार आहे. तर ह्या पावसाळ्यात हे दोन्ही पदार्थ नक्की करून पहा आणि तुम्हाला ह्या दोन्हीपैकी कोणता पदार्थ जास्त आवडला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.